आदिवासी अकादमीमार्फत घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय आविष्कार स्पर्धेत 256 स्पर्धकांचा सहभाग. नंदुरबार येथील आदिवासी अकादमी आणि विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय मोलगी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित नंदुरबार जिल्हास्तरीय आविष्कार 2025 स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आज अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांच्या शुभ हस्ते झाले. विद्यार्थ्यांचं संशोधनातील योगदान, नवकल्पनांचे महत्त्व आणि आदिवासी क्षेत्रातील शैक्षणिक प्रगती यावर त्यांनी मनोगत व्यक्त केले. जिल्हा प्रशासन आणि विद्यार्थी यांच्या समन्वयातनं विशेष प्रकल्प राबवण्यासंदर्भात पुढाकार घ्यावा, असंही त्यांनी आवाहन केलं आहे. कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून आदिवासी अकादमीचे संचालक डॉक्टर किशोर पवार, व्यवस्थापन परिषद सदस्य तथा प्राचार्य एम.जे. रघुवंशी, आविष्कार निरीक्षक प्राध्यापक के.एस. विश्वकर्मा हे उपस्थित राहिले. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या संशोधन मॉडेल्सचं कौतुक केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विज्ञान, सामाजिक विकास, पर्यावरण, तंत्रज्ञान आणि उद्योजकता अशा विविध क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कल्पना सादर केल्या. या आविष्कार स्पर्धेत एकूण 183 संशोधन प्रस्ताव सादर झालेत. यात एकूण 256 स्पर्धकांनी सहभाग घेतला.